वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, माघी गणेश जयंतीचा उत्सव अगदी संपूर्ण महाराष्ट्रात, देशात अगदी आनंदोत्सवाने चालू असतो. आपल्या आचरे गावातील हिर्लेवाडी सुद्धा काही कमी नाही. गेली 17 वर्षांची परंपरा असलेला आपला माघी गणेश जयंतीचा उत्सव या हिर्लेवाडीत अगदी थाटामाटात साजरा केला जातो. आज आहे गणपती उत्सवाचा 5वा दिवस आणि इकडे दररोज महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. बरेचसे भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. आज आम्ही 5व्या दिवशी या मंडळाच्या गणपतीला महाप्रसाद घेण्यासाठी आम्ही इकडे आलो आहोत. सो या मंडळाची माहिती, या मंडळाचे उपक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवावेत हाच एक छानसा उद्देश ठेवून आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेली 17 वर्षे इकडे छान पद्धतीने माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. इकडच्या स्थानिक कलाकारांना, त्यानंतर जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा भरवल्या जातात. टोटल 5 दिवसाचे मिळून 7 ते 8 हजार भाविक इकडे या महाप्रसादाचा लाभ घेतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या मंडळाची माहिती, या बाप्पाचं दर्शन आणि बरंच काही या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. या मंडळाची बाप्पाची सुबक आणि छान अशी मूर्ती, आपण बाप्पाचं दर्शन घेऊया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला जर या मंडळाच्या गणपती बाप्पाला जर भेट द्यायची असेल तर इकडनं वायंगणीवरनं येणारा हा रस्ता आहे इकडे हिर्लेवाडी मार्गे, आणि इकडनं जो येतो तो आचरा मार्गे येतो. आणि इकडे बरोबर आचरा आणि हिर्लेवाडीमध्ये आल्याच्या नंतर इकडे पंढरीनाथाचं मंदिर आहे, हे सुद्धा छान आहे. आणि पंढरीनाथाच्या मंदिराच्या बाजूलाच इकडे हा गणेशोत्सव साजरा केला जातो. तर मित्रांनो, आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष श्री लहू मालणकर इकडे हिर्लेकर आहेत आणि आपले मित्र होत आहेत. तर या मंडळाचे जे उपक्रम आहेत आणि या मंडळाची स्थापना कधीपासून झाली आणि किती वर्ष हे मंडळ काम करते?
प्रथम आधी आपलं स्वर्गीय कोकणचं मी स्वागत करून आमच्या माघी गणेश जयंती उत्सव मंडळ हिर्लेवाडीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करीत आहे. आमच्या मंडळाचं नाव माघी गणेश जयंती उत्सव मंडळ हिर्लेवाडी. या मंडळाची स्थापना सन 2008 साली झाली.
इकडचे कार्यक्रम काय काय असतात साधारण?
कार्यक्रम गणपतीची स्थापनेनंतर पहिल्या दिवशी आमच्या इथल्या स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम होतात. दुसऱ्या दिवशी बाहेरचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले नामांकित असे संघ येतात, फुगडी स्पर्धा किंवा रेकॉर्ड डान्स वगैरे यांचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी याच्याप्रमाणे नेहमी डबल बारीचे सामने होतात आणि चौथ्या दिवशी दशावताराचा कार्यक्रम, पाचव्या दिवशी विसर्जन. चौथ्या दिवशी इथे आपल्याकडे शालेय विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक ते काय वस्तूंचे वाटप केले जातात, आरोग्य शिबिर वगैरे भरले जातात.
तर या मंडळाकडून इकडच्या स्थानिक कलाकारांसाठी वाव, इकडच्या आरोग्य शिबिर म्हणा किंवा इतर वेगवेगळे उपक्रम असतात ते दरवर्षी साजरे केले जातात. या मंडळासाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. महाप्रसादासाठी इकडे जर दररोज धरून 5 दिवसाचे किती भाविक महाप्रसाद घेतात?
5 दिवसा रोजच्या रोज साधारण 700-800 रोजचे महाप्रसाद घेतला जातो.
म्हणजे 7 ते 8 हजार लोक कायमचा दररोज दुपारचा इकडे महाप्रसाद असतो.
7 ते 8 हजार 8,000 रुपये
सो या मंडळाला, या गणपती बाप्पाला तुम्ही नक्की भेट द्या, याचं दर्शन घ्या. आणि खूप छान असं इकडे नियोजन केलेलं असतं दरवर्षी. आणि ही आहे बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली त्याच्या बरोबर डाव्या बाजूला ना इकडे महाप्रसाद बनवला जातो. आणि महाप्रसादाची बनवणारे जे आहे ते गावातले स्थानिकच असतात.
हो.
आणि हा जो महाप्रसाद असतो तो चुलीवरच बनवतात, म्हणजे जसं आपली परंपरागत चालत आलेलं आहे तसं खूप छान पद्धतीने.
चुलीवर, चुलीवर. हो हो, चुलीवर.
आणि महाप्रसादामध्ये जनरली काय काय असतं?
भात, डाळ, भाजी, खीर.
हा, आणि बाकी कोणी स्पॉन्सर वगैरे लाडू काय असं असतं ना?
हा, मोदक ला. हो.
ओके ओके, खूप छान. आणि इकडे हे टोप बघा केवढे आहेत ते, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येत असेल की किती किती लोक महाप्रसाद घेतात. इकडे चुलीवरती या महाप्रसाद बनविला जातो बघा. त्यासाठी पुन्हा इकडे भात लावलेला आहे, इकडे डाळ भाजी वगैरे सगळं आहे. हिर्लेवाडीतील ग्रामस्थ बसले आहेत आणि महाप्रसाद जो असतो या पंढरीनाथाच्या मंदिराच्या पटांगणात इकडे महाप्रसाद वाढला जातो. आणि आचरा पंचक्रोशीतील बरेचसे भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात आणि बरेचसे जण आपापल्या सोयीनुसार इकडे गणपती बाप्पाच्या महाप्रसादाला सेवा देण्याचं काम करत असतात. म्हणजे जेवण वाढण्याचं काम, पाणी देण्याचं काम इकडे खूप छान पद्धतीने केलं जातं. तसेच या मंडळाचे जे मॅनेजमेंट आहे तीही खूप छान आहे. तुम्हाला या मंदिराला किंवा या गणपती बाप्पाला जर भेट द्यायची असेल तर आचरा हिर्लेवाडीमध्ये पंढरीनाथाचं मंदिर आहे. इकडेच ह्या बाप्पाची माघी गणेश जयंतीला पूजा अर्चना केली जाते, स्थापना केली जाते. आता आपण इकडे बाजूला असलेल्या पंढरीनाथाच्या मंदिरात आलो आहे, ते पंढरीनाथाचं दर्शन घेऊया.
जण असतात ना, हे नुसतेच, हे काय काय जण नुसतेच फिरत असतात. हा, हे काय मॅनेजमेंट तुझ्याकडे हा?
मॅनेजमेंट.
नाही ना, हे सगळे आपले इकडे म्हणजे जे जास्तीत जास्त आपल्या गावातले जे मित्रमंडळी असतात ते इकडचे आपले व्हिडिओ बघतात आणि खूप छान प्रतिसाद असतात. सो त्याच्यासाठी इकडचे मॅनेजमेंट छान आहे, सर्व अगदी व्यवस्थितपणे काम केलं जातं. काम करतील, पण सगळ्यात महत्त्वाचं काम असतं तर ह्या म्हणजे पत्रावळी उठवणं आणि ही सेवा करणं खूप छान पद्धतीने इकडे केलं जातं सगळं. मित्रांनो वाजलेले आहे दुपारचे 2:30 आणि इकडे किती वाजेपर्यंत साधारण हे चालतं?
3:30 पर्यंत.
3:30 पर्यंत इकडे महाप्रसाद असतात. आता मी
त्यानंतर आपलं हे होतं काय, विसर्जनाची तयारी करू.
हा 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 ओके ओके. आणि मी आता जेवायला बसलो आहे. मंडळाचे अध्यक्ष तिकडे हिर्लेकर, तिकडे कांबळी आणि इकडे आपले सगळे मित्रमंडळी आहेत ते जेवायला बसले आहेत. इकडे खोत पण बसलो. हा एका बघा, एका पताक बघा. आणि इकडे जेवण वाढण्यापासून इकडे सेवा केली जाते या गणपती बाप्पाच्या महाप्रसादासाठी. हे थोडी थोडा <laughs> नाही नाही तर वाढवून ठेवची. हे बघा वरणमध्ये शेंगा आहेत, इकडे खीर आहे आणि इकडे वाटाण्याची भाजी. सो आता मी महाप्रसाद घेतो आणि नंतर भेटतो. चुलीवरचा महाप्रसाद असतो ना एकदम भारी असतो. कोकणातील या परंपरा आहेत आजही जपल्या जातात आणि या गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आपण आज हिर्लेवाडीमध्ये आलो. अजूनही इकडे पाठीमागे महाप्रसाद चालू आहे. इकडे कमी पडला तर बनवण्याचं काम सुद्धा तिकडे चालू आहे. असा हा एकंदरीत आजचा या हिर्लेवाडीतील माघी गणेश जयंती उत्सवाला आपण भेट दिली. छान अशी सुबक अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहिली. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलचं बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत.